पाचोरा तालुक्यातील लोहारा येथील शेतकरी संजय चौधरी व आई कविता चौधरी यांच्या मुलीने एस एस बी टी कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवून तिने तिच्या कॉलेजचे व लोहारा गावाचे नाव उज्ज्वल केले. तिचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत लोहारा येथे झाले असून माध्यमिक शिक्षण लोहारा जे जी पंडित माध्यमिक विद्यालय लोहारा येथे झाले आहे. तिला गोल्ड मेडल दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथे देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन हे मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच लोहारा येथील पत्रकार कृष्णा शेळके, नाना राजपूत, गजानन क्षीरसागर व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार जिल्हा ब्युरो चीफ Chandu Khare यांनी पल्लवी चौधरीचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला.
नमस्कार, माझं नाव पल्लवी संदीप चौधरी. माझी पदवी ही सिव्हिल इंजिनिअरिंग शाखेमधून S S B T college of engineering technology Jalgaon ह्या कॉलेजमधून माझी पदवी झाली, घेतली मी पदवी. आणि माझं मला आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गोल्ड सुवर्णपद दोन सुवर्णपदक मिळाले, कारण मी सिव्हिल शाखेमधून पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. ह्या सगळ्याचं जे श्रेय आहे ते माझे आई वडील आणि माझी कुटुंब, पूर्ण फॅमिली, काका काकू या सगळ्यांना जातं, कारण की त्यांनी मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी चिअरअप केलं की तू क तुला करायला पाहिजे, तू करू शकते असं. त्यामुळे आणि जसं मला दहावीत असताना काकांनी, अमृत काकांनी चिअरअप केलं होतं की तू दहावीला पण करू शकते गो काहीतरी प्रथम क्रमांक. आणि मी मला खरंच ते त्यांच्या आशीर्वादाने मिळालं पण प्रथम क्रमांक.
प्राथमिक शिक्षण कुठे झालेलं आहे बेटा तुझं?
प्राथमिक शिक्षण हे माझं जिल्हा परिषद शाळेत झालं आहे मराठी मुलींच्या,
कोणतं गाव?
लोहाराच.
लो
आणि हां आणि नंतरचं शिक्षण हे डॉक्टर जी जी पंडित माध्यमिक विद्यालयात झालेलं आहे, दहावीपर्यंतचं शिक्षण लोहारा.
आणि पुढे तुमच्या मुलीने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये गोल्ड मेडल मिळवलं, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. माझ्या मुलीने खूप मेहनत घेतली आणि तिने तिच्या मेहनतीचं चीज केलं आणि गोल्ड मेडल मिळवलं, यातच आम्हाला खूप आनंद आहे.
इतर महिलांना, गृहिणींना आपण काय संदेश द्याल?
इतर महिलांना तर मी असंच सांगेल की आपण ग्रामीण भागात असले तरीसुद्धा मुलींना शिकवा आणि त्यांचं त्यांचं ध्येय पूर्ण होऊ द्यावं.
भाऊ, तुमच्या पुतणीने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग या शाखेमध्ये प्रावीण्य मिळवून गोल्ड मेडल मिळवलं, या संदर्भात आपण काय सांगाल?
मी सर्वांना, मी अमृत भगवान चौधरी, माजी सरपंच लोहारा.
मी हेच सांगणार आहे की आपण मुलामुलींमध्ये जो भेदभाव करतो <clears throat> आणि मुलीला जे थोडंसं दुय्यम दर्जा देतो, तो दुय्यम दर्जा न देता मुलीला प्रथम दर्जा देऊन तिला दोन कुटुंबाचं लौकिक मिळवायचं असतं. तर त्यासाठी मी ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोक पालकांना सांगेल की मुलीला <clears throat> जेवढं शिकवलं, जेवढं प्रोत्साहन दिलं, तेवढं ती आपल्याला तिचा रिझल्ट देते. माझ्या मुलीने, माझ्या पुतणीने युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, त्यामुळे आमच्या पूर्ण परिवाराला फार मोठा आनंद झालेला आहे. आणि आमच्या घरात लक्ष्मी आणि सरस्वती या दोघांची देण आहे. मी परमेश्वराची ती आभार मानेल की त्यांनी माझ्या घरावर, कुटुंबावर फार मोठी कृपा केलेली आहे.
जळगावमधून चंदू खरेसह मी Ankit More, B G B T V Marathi.